हे बघा सगळे नैसर्गिक झरे. हा सगळा उपळीचा पाणी आहे, इथून येत आहे. तिथे उपळ आहे आणि हा असा येऊन इकडून ओळत झालाय. म्हणजे हा सगळा परिसर आहे तो उपळीचाच आहे. असा हा इकडे चाललेला आहे.
काळजातून सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता.
त्या पूर्ण वाटेलाच उपीला आहे. इकडे हा पाणी असा येतो इकडून, हा इकडून असा इकडे चाललेला आहे. माझ्या हातात बरंच काय काय आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ व्यवस्थित बनवता नाही येत आहे.
काळजातून सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता.
हा थंड थंड पाणी आहे. हे बघा
सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात Vatevari Mogara,
तिकडे पूर्ण पाणीच पाणी आहे. तिथून थोडं तुम्हाला दिसत असेल लाईट लाईट पाणी. आत्ता ना तिथे हा झऱ्याचा व्हिडिओ बनवत होत बनवायच्या आधी तेव्हा कॅमेरा ऑन नव्हता.
Vatevari Mogara, त्यात Vatevari Mogara,
एक मोठा साप होता समोर, माझं लक्ष नव्हतं. त्याने मला बघितल्याबरोबर पळाला धुमठोकून. म्हटलं बरं झालं, नाही तर मी पण पळाले असते त्याला बघून.
Vatevari Mogara.
लास्ट लास्टला दिसला मला तो, म्हणजे त्याचा अर्धा भाग दिसला शेवटापर्यंत. आता ऊन निघालेलं आहे ना, ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे साप असू शकतो. ऊन घ्यायला येतात ते. आणि इकडे आहेत एवढा मोठा घनदाट जंगल झालेला आहे. हो मम्मी, आपण जात आहोत आपली विहीर बघायला, जे आता सध्या तिचं काम चालू आहे. म्हणजे जवळजवळ दहा फूट ती खोदून झालेली आहे. म्हटलं आता आलेच आहे गावी. हे बघा इकडे फोडशीची भाजी आहे, यायला पाहिजे काढायला ही फोडशीची भाजी.
मोगरा, Vatevari Mogara,
आणि भारंगाची पण भाजी छान बनते बरं. उद्या बघेन, उद्या येईन काढायला. जर उद्या निघायचं गावी, सॉरी मुंबईला निघायचं नक्की झालं की येईन काढायला, म्हणजे मुंबईला घेऊन जाता येईल. हो, तिथे तर जांभळीचे रोपटे पण जगलेले आहेत. हे बघा तिथे तर खूपच मोठा आहे, हा थोडासा छोटा तरी आहे. ही बघा भारंग्याची भाजी. हा छोटासाच प्लांट आहे हा, पण हा भारंग्याच्या भाजीचा आहे. आणि कवळीच पाहिजे भाजी, तर ती भाजी छान बनते. आपण जर जास्त जून घेतली ना, हे बघा इकडे खूप उगवलेली आहे ही, काय ती कसली भाजी फोडशीची भाजी.
पाऊले तुझी घरास लागता भान हरपते समोर पाहता.
त्या दिवशी मी फोडशीच्या भाजीचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनल पेजवरती जाऊन बघा. तुम्हाला माझ्या हातात काय काय सांगू का?
पाऊले तुझी घरास लागता, भान हरपते समोर पाहता.
एक कॅमेरा पकडला एका हातात. ही बघा भारंग्याची भाजी. ही पण ही भाजी करतात बरं, ही आकूर आहेत. आणि ही पण इथे आहे फोडशीची भाजी. मच्छर खूप जोरात डोस देत आहे तिला, हवेच्या तोंडाच्या हवेने तिला उडवून टाकले, तोंडातल्या हवेने.
रात सौख्य भरून वाहता, बहरून ये उंबरा,
तर एका हातात फोन आहे, एका हातात छत्री आहे, एका हातात काठी.
त्यात वाटेवरी मोगरा,
म्हणजे आहे सर्व दोन हातांमध्येच, बट ते <laughs> एका हातात एका हातात करते. पुन्हा आपला स्टँड आहे
वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा,
जो की व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेला आहे. तुम्हाला इथला एक महत्त्वाचा भाग सांगायचा आहे.
वाटेवरी मोगरा.
हे बघा पूर्ण जंगल म्हणतात तिकडे कुठे बिबट्या आहे, माहीत नाही कुठे.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता, सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा,
बाबाचं दर्शन घडलं तर बरं होईल, पण काय सांगू त्याला मी, त्याला सांगेन, काय सांगू, भेटला तर सांगेन. मला त्याने जिवंत ठेवले तर.
वाटेवरी मोगरा,
हे प्रभू परमेश्वर, हे बघा किती झरे आहेत.
त्यात वाटेवरी मोगरा,
आहा, माय गॉड. ही ओळखता का? घाणेरी आहे, घाणेरी. आम्ही हिला घाणेरी बोलतो. हिचा पान आम्ही खायचो. पान आणि शेवरीच्या काट शेवरीचा काटा असं मिळून हे होतं, काय बोलतो, पान सुपारी बनवायचं. ते बघा तिकडे झरे चालू आहेत. आणि हा इकडे मस्त निवळ काचेसारखा पाणी आहे. इथे खेकडे वगैरे असणार. माय गॉड, वाव, किती सुंदर झरा आहे बघा. आता ना जंगलामध्ये मच्छर खूप असते, पाणी आहे ना सगळीकडे. आणि त्याच याच्यामुळे काय होतं, मच्छर चावत राहते सारखी. मी काही ऑडोमस वगैरे आणलेला नाही आहे. हे सगळे पाण्याचे शेत आहेत जे पूर्वी केले जायचे. आता इकडे थोडीशी झाडं लावलेली आहेत. यू, तिथं माशांचा गट्टा होता. हे कोणते मासे आहेत माहीत नाही. हे बघा छोटे छोटे मासे पळतायत इकडून तिकडून, तिकडे इकडे इकडे तिकडे चोहीकडे. आणि आता ह्या जंगलातून आपण चाललेलो आहोत. वाट आहे पण आता हा असा चिखल झालेला आहे. बाबांच्या म्हशी गेलेत वाटतं इकडून. आणि पुन्हा मच्छर हातावरतीच डोस देत आहे. ए प्रभू परमेश्वर, हा, त्याच्यामध्ये मी घातलेली आहे साडी. मम्मा हम्म नको ग बाई मला त्रास देऊ, शांत बस जरा, आता मला व्हिडिओ बनवू दे. तर <clears throat> वा, व्हाईट कलरचं फुलपाखरू, एकदम पांढरा शुभ्र, येलो ब्राऊन, सगळे वेगवेगळे कलर <laughs> बघायला मिळत आहेत. हे बघा, हे मातीचे वारूळ आहेत. आणि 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 बाप रे बाप, हे काय कसलं झाड आहे, कसलं तरी आहे, मला याचं नाव नाही आठवत आहे बरं. आता ह्या काठीला असं पकडते आणि हा बघा मस्तपैकी झरा. वाव, करवंद आहेत बरं का अजून, ही बघा दिसतंय. अजून इकडे वरती पण आहेत, बरीच आहेत, पण आता नाही खायची आहेत ती. मला पदर खोचायला पाहिजे होता. हो हो, क्या बात है. ही बघा आहे निसर्गाची सुंदरता, जी आपल्याला देवाने दिलेली आहे भेट. कसा सुंदर धबधबा आहे बघा. शिट मॅन, मला आधी माहित नव्हतं ना. ते डॅम वरती असतं ना तसा हा दगड आहे, म्हणजे इथे बसू शकतो आपण, भिजायचं असेल तर. मी उद्या येणार भिजायला. <laughs> सब जगह पे पाणी ही पाणी है. बापरे, म्हणजे इकडे हा पाणी भरतो, हा सगळा ओव्हरफ्लो. अगं बाई, ही बघ चावते अजून मच्छर. हा पूर्ण शेत पाण्यामध्ये पाण्याने भरलाय. कुठे डबका नसू दे, नाहीतर मग झालं कल्याण. डुबुक डुबुक. नाही, डबका वगैरे नाहीये. हा हा पाणी सगळा उपळीचंच पाणी आहे. हा बघा, इथे शेतामध्ये चिखल जमा झालेला आहे. म्हणजे हे बघा, इकडे पण पाणीच पाणी. इथे खेकड्याची आंगडी पडलीत, म्हणजे खेकड्या आहेत. यू हा, हे बघा कसं आहे ते पाण्याचा आवाज.
तर हा पाणी निवांत चाललेला आहे, इकडून इकडे, तिकडून हा मार्ग, तिकडून पण इकडे हा एकच मार्ग. ही बघा मच्छर बघा कसे त्रास देते हातावर. एवढी फूक मारून पण ती फूक फुकेने उडत नाही एवढी. तिला रक्त आवडलं वाटतं, जास्तच गोड लागला. हाय मम्मी. हा हा इकडून असा हा पाणी येतोय वरून. हा जी साडी घातलेली आहे ना, नाहीतर गेलो असतो आपण. हा तर आता काय करूया आपण. हा बघा आला पुन्हा फुलपाखरू, जो व्हाईट व्हाईट मगाशी दिसला होता. हा बघा हा पाणी तिकडून असा इकडे चाललेला आहे. ते थोडासा डबका तयार झालेला आहे. डुबुक. माझ्या पायाला ना सगळा चिखल लागलाय. हा पाणी इकडून असं मस्त वाहत आहे. हा हे बघा झरे वाहत आहेत. तिकडून एक आहे तो, हा इकडून. आता हा आपला जंगल वाट. गॉड, हा दगड बघा चमकतोय कसा तो. म्हणजे ते दगड असतात ना उल्कापात झालेली, ती दगड आहेत ही. हा जा ग बाई जा, मला नको त्रास देऊस. हे बघा आपण ह्या वाटेने आलो. आता इथून थोडंसं पुढे जायचंय, मग आपली विहीर दिसेल जिथं सध्या काम चालू केलेलं आहे. हा विषारी अल्बा आहे, म्हणजे अलंबी काय बोलतो त्याला आपण, मशरूम. मशरूम हा मशरूम विषारी आहे, खूप मोठा आहे. जाऊ दे, तर माझ्या हातात सामान खूप असल्यामुळे दोन्ही हात माझे बिझी आहेत, फुल बिझी. बाबांच्या म्हशी इकडेच. हरडा बघा, हरडा, इथे हरडाचं झाड आहे वाटतं. हम्म, हा हरडा आहे, म्हणजे आता काय बोलतो हिरवा आहे. जंगलामध्ये मच्छर खूप आहे बरं.
ॲडव्हेंचर व्हिडिओ बनलेला आहे एकदम. जय राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे. हे बघा, हा परिसर सगळा असा आहे. काम करूया आपण. हे सेल्फी स्टिक, छत्री, मोबाईल इथे ठेवून देऊया. एक सेल्फी स्टिक नाही, स्टँड आहे तो. हा काठीच फक्त हातात घेऊया. ही बघा शेवाळी कशी झालेली आहे, एकदम वेगळीच आहे ना. बेडूक गेला इथून उडी मारून. होय होय, हे का आळूचं झाड आहे वाटतं. आळू आहे की काय बाळू आहे काय माहिती काय आहे. घ्या धबधबे. ही बघा, ही आपली आहे विहीर, जिचं आत्ता काम चालू आहे. हे पूर्ण दगड आहे ना, त्याच्यामुळे ह्याचं पाणी एकदम निळसर दिसत आहे. हा आणि हे झरे आहेत आजूबाजूला आणि हा पाणी आता ओव्हरफ्लो होऊन असा येत आहे. इकडे इथे पण तो वाईट दगड दिसत आहे. सेल्फी स्टिक आणली असती ना, म्हणजे थोडासा मोबाईल अजून पुढे गेला असता. तर हे काटे लावलेले आहेत ना इथे, कोणी जायला नको म्हणून, आणि तिकडून तर कोणी जाऊ शकत नाही. तर हा असा परिसर आहे. आता काय बोलतो आपण, तिकडे झरे आहेत, थांबा जाऊया आपण.
चला, आपला घेऊया बोजा बिस्तारा आणि निघूया. तिथे एक विहीर आहे, पण आता जायला जागा नाही आहे आणि सगळं गळगळीत झालं. एक काम करते, आपण जाऊन आलो तिकडे. येताना नाही बनवला ब्लॉग, चालू नाही ठेवला. मला घाम बघा किती आलेला आहे आणि जुगाड बघा काय काय केलेलं आहे. तर हा जो एरिया आहे ना, हा पूर्ण असा सखळ हे आहे, म्हणजे उतार आहे. आणि ही जी जमीन आहे लाल तांबड आहे, बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी चिखल आहे.
आता दोन दिवस पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे इकडे हा पाणी कमी आहे, नाही तर हा पाण्याचा फोर्ससुद्धा खूप जास्त असणार, कारण कालपासून पावसाने खूप दडी मारलेली आहे. येतो पण एकदम बारीक बारीक, जास्त असा जोरदार नाही. आणि तिकडे जो भाग आहे तो पूर्ण पाण्याचा आहे, म्हणजे तो पाणी किती प्रमाणात असू शकतो जर पाऊस चालू असेल तर, हे आपण सांगू शकत नाही. सो कोणतीही मुलं नवीन तुम्ही आता जन्माष्टमीला वगैरे आलात इकडे गावी आणि जर गेलात तिकडे फिरायला वगैरे किंवा विहीर बघायला, तर सगळ्यांनी प्लीज सांभाळून जा, चप्पल व्यवस्थित घाला. आत्ताच मला इथे दोन साप दिसले, एक तर भला मोठा होता आणि एक छोटा होता. पण म्हणून काय झालं, चांगले शूज असणं पायामध्ये गरजेचं आहे, हातात काठीही असणं गरजेचं आहे, कारण हा लाल तांबड आहे ना, पाय लगेच स्लिप होतो आणि चप्पल आपली पूर्ण चिखलात जाते. आपल्याला असं वाटतं की इथे जमीन आहे, पण तसं नाही, आपला पाय पटकन चिखलात जातो आणि रुतून बसतो आतमध्ये चिखलामध्ये. आणि मी तर म्हणेन मच्छर मच्छर मच्छर, पावसातून तर बिलकुलही इकडे यायला नको. आज पाऊस नव्हता म्हणून मी आली, आणि मी आलेली बरेच विचाराने, पण तसं काही झालं नाही, कारण की म्हटलं निघावं आता, बस झालं. तर आता आपण आलो इथून, आता आपला हा गाव सुरू झाला. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि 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 काय म्हणत होती वहिनी, काय करताय,
हाय होय, काजू लावतात मी.
कुठे काजू लावताय?
लावतात.
हां हां, आरामात आरामात, इकडेच विहीर बघायला आपली. आरामात उतरा, आरामात उतरा. काठी देऊ? वहिनी भेटलेल्या आहेत, श्रेयसची मम्मी.
मी लेंडी न्यायले, जांब आणले दोन तीन जांब आणलेत, लेंडी न्यायचे.
होय
कधी काल आल्या?
हो, काल सकाळी आली आहे. बरेच ना? काय तांदूळ साफ करतेस?
हा आणलेली आहे.
कसले रॅशनचे आणलेस वाटतं?
हा ना, गावठी आहे.
रॅशनचे? अच्छा गावठी. हां हां. श्रेयस आला?
ना, चालेल आहे.
हां हां. आईची तब्येत बरी आहे ना आता? पांढऱ्याची झोपली आहे,
झोपली आहे ती, ती लका चालत नाही जात.
नाही चालायला होत ना. ठीक आहे, झोपू दे, नंतर येते संध्याकाळी. आज उघड बघा. मोबाईल मोबाईलच्या कवरमध्ये मी छत्री अटकवलेली आहे. हा बघा, उकळतेच पाणी.
शेवाळी आलंय ना पूर्ण इथे.
म्हणजे
हां, दारातच येतो. इकडे खाली सोडलेलं ना पाणी आता इकडे.
नाही अजून, ह्या इथेच आहे अजून.
हां हां
इथनं जातो आता भात लावा घेऊ तेव्हा घेऊ.
हां हां हां. अच्छा, तुम्ही त्याचा मार्ग फिरवता काय? चांगली गोष्ट आहे. हां, अच्छा, हा तरवा केलाय तुम्ही. येते संध्याकाळी, आई झोपली आहे ना, येते संध्याकाळी. हे बघा, उपळी आहे, उपळीचा झरा आहे हा. हा, नंतर दाखवेन तुम्हाला फुरसतमध्ये, गावामध्ये फेरफटका मारू तेव्हा दाखवेन. बघा किती पाणीच पाणी. आता कमी आहे, त्या दिवशी फोर्स जास्त होता. दोन दिवस पाणी पाऊस कमी आहे ना, तर कमी आहे. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बापरे, इकडे तुळशी पण तोडून टाकलेत.